नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, चुरधर वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? ए उत्तराखंड, बी हिमाचल प्रदेश, सी सिक्कीम, डी महाराष्ट्र. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी हिमाचल प्रदेश. पुढील प्रश्न, सात शिखर आव्हान पूर्ण करणारा सर्वात तरुण भारतीय कोण बनला आहे? ए आर्य सिंग, बी सात्विक सिन्हा, सी विश्वनाथ कार्तिकेय पदकांती, डी सुरेश अडवाणी. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी विश्वनाथ कार्तिकेय पदकांती. पुढील प्रश्न, भारताच्या कोणत्या प्रदेशात अलीकडेच पेडिक्युलरिस राजेशियान ही वनस्पती प्रजाती सापडली? ए पश्चिम हिमाचल, बी निलगिरी टेकड्या, सी पूर्व घाट, डी अरवली पर्वतरांगा एच. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए पश्चिम हिमालय. पुढील प्रश्न, सौर ऊर्जेने संपूर्ण वीज मागणी पूर्ण करणारा भारतातील कोणता जिल्हा पहिला ठरला आहे? ए लेह, बी दीव, सी कोचीन, डी सुरत. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी दीव. पुढील प्रश्न, अलीकडेच सहाशे दशलक्ष वर्षे जुने स्ट्रोमॅटोलाइट्स कुठे सापडले? ए अरवली टेकड्या राजस्थान, बी चंबा घाट हिमाचल प्रदेश, सी शिलाँग पठार मेघालय, डी पश्चिम घाट केरळ. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी चंबा घाट हिमाचल प्रदेश. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.